स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर शहरातील माय छोटा इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात, आनंदी वातावरणात पार पडले. दरम्यान यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी नगरसेवक उस्मान खान पठाण हे होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे तालुका उपाध्यक्ष महेश देशमुख होते. सदर वार्षिक स्नेहसंमेलनाच्या प्रस्तावना माय छोटा इंग्लिश स्कूलचे संचालक अजमत पठाण यांनी केलं. यावेळी न्यूरा इंग्लिश स्कूलचे शेख सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना समाजाला शिक्षणाची अत्यंत गरज आहे. समाजातील प्रतिष्ठित नागरिकांनी समाजातील शिक्षणासाठी पुढाकार घ्यावा आणि समाजाला एक विशिष्ट दर्जा प्राप्त करण्यासाठी मदत करावी असं सांगितलं आणि पालकांनी आपल्या लेकरांच्या शिक्षणासाठी तत्पर तयार राहावं, आपल्या लेकरांना शिक्षणाची आवड करून द्यावी, यासाठी पालकांनी आपल्या पाल्यांना दररोज शाळेत पाठवणे अत्यंत आवश्यक आहे. लहान वयापासूनच सवय लागताच याची सर्वांनी जाण ठेवून लेकरांना शाळेत पाठवावं, यावेळी शेख सर बोलत होते. दरम्यान यावेळी नियामत खान पठाण, सय्यद हनीफ खादरी, सलमान खान, न्यूरा इंग्लिश स्कूलचे शेख सर, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापिका समीना यास्मीन यांच्यासह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी समूह नृत्य, वैयक्तिक नृत्य, गीतगायन, नाटक, शेला पागोटे आदी कलागुणांचे सादरीकरण केले. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सबा मॅडम, आफिया मॅडम, शहेनाज बेगम या सर्वांनी अथक असा परिश्रम घेतलाय. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.
प्यारे बच्चों, नेक बनो तुम, बनो तुम, झगड़े छोड़ो, एक बनो तुम, छोड़ो, एक बनो तुम. प्यारे प्यारे बच्चों, प्यारे प्यारे बच्चों, प्यारे प्यारे बच्चों, प्यारे प्यारे बच्चों, प्यारे बच्चों, नेक बनो तुम, झगड़े छोड़ो, एक बनो तुम. प्यारे बच्चों, नेक बनो तुम, झगड़े छोड़ो, एक बनो तुम. अच्छी अच्छी बातें सीखो, गाने छोड़ो, नाते सीखो. अच्छी अच्छी बातें सीखो, गाने छोड़ो, नाते सीखो. इल्म अमल की दौलत ले लो, नेकी करके जन्नत ले लो. इल्म अमल की दौलत ले लो, नेकी करके जन्नत ले लो. प्यारे बच्चों, नेक बनो तुम, झगड़े छोड़ो, एक बनो तुम. प्यारे बच्चों.